अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलिसांनी बनावट नोटांच्या एका मोठ्या टोळीचा भंडाफोड करत तस्करांना कायद्याचा हिसका दाखवलाय. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी राहुरी शहरातील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा रचून तिघा संशयितांना ताब्यात घेत तब्बल सत्तर लाख रुपयांच्या बनावट नोटा आणि शीतलनगर टेंभुर्णी येथून नोटा बनवण्याचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. पोलिसांच्या या कारवाईमुळे राहुरी शहरात खळबळ माजली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या कारवाईत सोलापूर येथील पप्पू उर्फ प्रतीक पवार आणि कर्जत येथील राजेंद्र चौगुले आणि तात्या विश्वनाथ हजारे यांना पोलिसांनी ताब्यात घेत आरोपींविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग जे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Murkute, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vijay Navale, Sandeep Thange, police constable Satish Kurhade, Ankush Bhosale, Pramod Dhakane, Ganesh Lipane, Nadeem Shaikh, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Salve Shinde, police constable Pakhare आदींच्या पथकाने केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करत आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.